जय जय, जय, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण बोलापूर तरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी केरी सत्तरी गोवा आणि विर्डी गावासून हावे पहिले फाउट ही पायी वारी पंढरपुरात विठ्ठला रक्मिणीचे चरण स्पर्श दर्शन घेऊच्या खातीर हा एकटो पायी चलत दहा दिवसाचो खडतर प्रवास करून हा ही वारी पूर्ण करून असा असहा दिवसाच्या प्रवासाक हावे दिसाक चाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस असे किलोमीटर दिसा पार करीत हळूहळू त्या पंढरपूरात गेलो चोरला घाट ते सांगोला पर्यंत जो प्रवास असलो, तो खूप खडतर कारण एकट्याक पर्यंत प्रवास करणे खूप कठीण झाले तरी सुद्धा त्या भगवंतान माझो प्रवास सुखकर केलो आणि माझी वारी कम्प्लीट करपाक कर, कर भगवंतान एक आशिर्वाद दिला आणि तुमचं सगळ्यांचं वारकऱ्यांचं आणि संबंध गोयकरांचं एक आशिर्वाद घेऊन हा दिनांक एकवीस तारखेक सकाळी विर्डी ते पंढरपूर हांवें प्रस्थान केले तीस तारखेक हाव आमचे चंद्रभागेच्या तिरार वचून हांवें स्थान केले त्याच्यानंतर प्रदक्षिणा केली आणि नंतर नामदेव पायरीचे दर्शन घेऊन हांव विठ्ठलाचे चरणस्पर्श दर्शन घेतले खूप अनुभव मिळो मनाकडे असो एक संकेत येलो की एकट्यान वारी करची या वारी संदर्भात दहा दिवसाचा जो प्रवास तो खूप सुखकर झालो पावला गणेश भगवंताचे नामस्मरण करीत अंतस्करणासून ही वारी हा पंढरपुरात घेऊन गेलो सगळ्यात बरी महत्वाची गजल सांगपाची म्हणजे जे, जे भौतिक जग हे विसरून एक आपल्या अंतस्करणासून ही वारी माझी पूर्ण झाली असं मका दिसता खूप सुखद आनंद प्राप्त करून या ईश्वरान मला दिलो आणि ही माझी वारी जी असली ही पूर्णत्वास ये मनाकडे असो निश्चय झालो की एकटो पंढरपुरात पायी चलत वचपाचो असे मनात येले आणि हा पंढरपूरची वारी चलपाक सुरू केली विर्डी केरी या गावासून श्री सिद्ध गणेशनाथ मठ शिवस्वरूप महायोगी गुरु गोरक्षनाथ यांच्या चरणाचे दर्शन घेऊन श्री सातेरी देवीचे दर्शन घेऊन आणि आमच्या केरी गावच्या आजोबाचे दर्शन घेऊन हा डिसेंबराचे एकवीस तारखेक गोयासून पंडरपूर एकटो चलत चलत वचन वारी केली मला खूप आनंद झाला या भौतिक जगापासून कितीतरी वेगळे करची आणि त्या बद्दल त्याबद्दल खूप खूप आनंद असा कारण प्रत्येक पावला गणिक रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल अशा नामघोषात असे भगवंताचे नामस्मरण करीत हवेन दहा दिवसात दिसाक चाळीस ते त्रेचाळीस किलोमीटर पार करून ही वारी पूर्ण केलेली असा सगळ्यात पहिले पंढरपुरात गेल्याच्या नंतर चंद्रभागेचे स्थान केले गुडी थोसर पवली विणय पवैलो आणि त्याच्यानंतर हावेन नगर प्रदक्षिणा केली आणि नगर प्रदक्षिणा पूर्ण करून विठ्ठल रुक्मिणीचे चरण स्पर्श दर्शन घेतले आणि एकादशीचं पूर्ण उरत थंयसर करून दुसरे दीस काकडो आणि बारशें करून हांव गोंयांत परत परतलो. काल चार तारखेक ह्या सगळ्या वार्येचे ब्राह्मणाची विधी करून गंगा पुजन करून आणि भामणीचा कार्यक्रम पूर्ण करून ह्या वारीची सांगता केली